मित्रो नमस्कार, मी संदीप डोंगरे, नवराष्ट्र नववार्तामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांशी संवाद आपण साधत असतो. आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश चिटणीस कृष्णा राठोड. सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. सर, राजकीय जीवनात प्रवेश करण्याचा आपला हेतू काय?
राजकीय जीवनामध्ये प्रवेश करण्याचा हेतू म्हणजे समाजाचा विकास व्हावा, राजकारणामधून लोकांच्या समस्या सोडवल्या जाव्या, लोकांचे जे प्रश्न होते, आमच्या समाजाचे जे प्रश्न होते ते काही सोडवल्या गेले पाहिजे, त्या उद्देशाने मी राजकीय जीवनामध्ये प्रवेश केला.
राजकीय जीवनात आपला प्रवेश कसा झाला मग?
राजकीय जीवनामध्ये प्रवेश करण्याचं म्हणजे माझ्या कुटुंबातलं कोणीच राजकारणामध्ये नव्हतं. सगळे नोकरीवर असलेले माझे मामा असतील, जिजाजी वगैरे असतील, हे सगळे नोकरीवरचे आहेत. राजकारणामध्ये जावं असं माझ्या परिवाराला वाटत नव्हतं, पण सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करताना विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये पहिल्यांदा जेव्हा राष्ट्रवादी स्थापन झाली त्यावेळेस मी वाशिम जिल्ह्याचा राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा पहिला जिल्हाध्यक्ष मला त्यावेळेस नेमल्या गेलं. त्यावेळेस नाईक साहेबांनी माझी शिफारस केली आणि माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. त्यावेळेस आपण राजकीय जीवनामध्ये अनेक आंदोलने केली. फी वाढी संदर्भात युनिव्हर्सिटीच्या समस्या घेऊन अमरावती विद्यापीठावर मोर्चा नेणं, कलेक्टर ऑफिसकडे काही ज्या पद्धती आहेत, विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, स्कॉलरशिपच्या, हॉस्टेलच्या, हे आंदोलनामधून आपण राजकीय जीवनामध्ये काम करायला सुरुवात केलं.
आता एवढ्या दिवसापासून आपण राजकारणामध्ये आहात, तर राजकारणाद्वारे समाजकारण की समाजकारणाद्वारे राजकारण करावे असं आपल्याला वाटतं? नेमकं आपण कशाला पसंती देता?
राजकारणामधून समाजकारण आपण करत आलेलो. राजकारणाचा फायदा समाजासाठी व्हावा, गोरगरीब जनतेला न्याय देता यावा, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अजितदादा गटाकडून आम्ही काम करतो, तर राजकारणामधून जे आमचे ज्या समस्या आहेत, बंजारा समाजाच्या भरपूर समस्या आहेत, त्या आमचे आमदार बी आहेत इंद्रनील नाईक, यांच्या माध्यमातून त्या सगळ्या समस्या आम्ही त्यांच्यापर्यंत जावा म्हणून राजकारणातून समाजकारण करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
विद्यार्थी दशेपासून आपण राजकारणामध्ये आहात, तर तरुणांनी राजकारणाकडे वळावे का, आपल्याला काय वाटतं?
तरुणांनी राजकारणाकडे वळायला पाहिजे, पण उद्देश त्यांचा साफ असला पाहिजे की राजकारणामध्ये काम करताना आपल्या जे तत्व आहेत, अनेक लोक आता राजकारणामध्ये येतात, कॉन्ट्रॅक्टरशिप करतात, ठेकेदारी करतात आणि वेगवेगळ्या मार्गाने जातात. असे भरपूर लीडरच्या मागे दारू व्यसनाकडे जातात. पण राजकारणामध्ये जर चांगले विचार, चांगले ध्येय, चांगले आपली लाईन जर चांगली व्यवस्थित ठेवली तर निश्चितपणाने राजकारणामध्ये तरुणांनी त्या लाईननं जर चालायचं असेल तर 100% यश आहे. राजकारणामध्ये संधी मिळतं.
फक्त प्रामाणिकपणा हा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यात घटक आहे.
राजकीय क्षेत्रात आपण प्रवेश केला तर हा प्रवेश केल्याने आपल्याला काही फायदा झाला असं आपल्याला काय वाटतं?
राजकीय जीवनामध्ये प्रवेश केल्यानंतर फायदा, अनेक लोकांच्या समस्या मी सोडवू शकलो. शैक्षणिक क्षेत्रातल्या ज्या भागातल्या आमच्या समस्या असतील, काही आता अलीकडच्या काळात कोविडच्या ज्या समस्या होत्या, अनेकांना बेड मिळत नव्हते, इंजेक्शन मिळत नव्हते, या सगळ्या राजकारणाच्या माध्यमातून सोडवल्या गेल्या. लोकांना मदत त्यावेळेस आपण केली. त्यामुळे राजकारणापासून 100% म्हणजे काही प्रमाणात आपण समस्या सोडवू शकतो आणि राजकारणामधून ते बेनिफिट आपण समाजापर्यंत लोकांना मिळवून देऊ शकतो.
तुम्ही विद्यार्थी दशेपासून राष्ट्रवादीमध्ये आहात.
हो.
त्यावेळेस शरद पवार हे नेतृत्व करत होते, परंतु आता आपल्या पक्ष गटात विभागला गेला, तर आपण अजित पवार गटाकडेच का गेलात?
अजित पवार गटाकडे यांच्यामुळं गेलो. आम्ही आदर्शतः आम्ही शरद पवारांना त्यांच्या नेतृत्वात काम करत आलो. पण अजित पवारांचं काम जे आहे, म्हणजे त्यांनी जर शब्द टाकला तो करण्याचं त्यांच्यामध्ये ती कुवत आहे. आणि आमचे जे नेते आहेत आदरणीय मनोहर नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब यांनी बी त्या मार्गाने जाण्याचं ठरवलं आणि आमच्याशी चर्चा करून आम्ही त्यांच्यासोबत समाजाचा काही जो अनेक समस्या आहेत त्या गोष्टीसाठी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण अजितदादासोबत राहिलं पाहिजे, म्हणजे आपले सगळे कामं सुरळीत होतील आणि सध्या सत्तेच्या मार्गाने गेलं तर लवकर होतील. त्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला.
आता भविष्यात आपल्या राजकारणामध्ये आशा आकांक्षा काय आहेत भाऊ?
असं काही ठरवून नाही आहे. मी प्रदेश कार्यकारिणीमध्ये जाईल असं बी मला वाटलं नव्हतं, पण मी पहिल्यापासून व्यक्ती म्हणजे एक सरळ मार्गाने तत्वाशी व्यवस्थित चालणारा व्यक्ती आहे. त्यामुळं मी पद मागायला गेलो नव्हतो, पण नाईक साहेबांनी माझी शिफारस केली आणि मला घेतल्या गेलं. तसं मी ठरवून काही केलेलं नाही, पण येणाऱ्या काळात जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये जर संधी दिली, पक्षाने दिली, तर जिल्हा परिषद लढण्याचा माझा मानस आहे. आणि गोरगरिबांची सेवा ज्या आपण राजकारणामध्ये येऊन प्रामाणिकपणे करण्याची माझी इच्छा आहे.
आता नुकतंच आपण म्हटलं की कार्यकारिणीमध्ये आपली निवड करण्यात आली, तर आपण असं काय केलं की पक्षाने आपली दखल घेतली आणि एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर दिली?
मी पक्षस्थापनेपासून, विद्यार्थी संघटनेपासून या पक्षामध्ये काम करत आलेलो आहे आणि कधी पक्षाकडे काही मागण्या मागितल्यापेक्षा आपण काम करत राहिलो, प्रामाणिकपणाने काम करत राहिल्यामुळं सतत पदावर याच्यावर, आणि मला एक दोन वेळा जिल्हा परिषद लढण्याची माझी इच्छा बी झाली होती एक दोन वेळा, पण नाईक साहेबांनी त्यावेळेस कदाचित मला दोन्ही वेळा थांब थांब म्हणून सांगितलं आणि थांबलो. त्याच्यामुळं आता त्यांच्या त्यावेळेस माझं मी फायनान्शियल स्ट्रॉंग नव्हतो. ज्यावेळेस त्यांनी आपला एखादा कार्यकर्ता लवकरच निवडणुकीमध्ये पराभूत झाला तर तो लवकर संपून जाईल, हा त्यांचा मागचा हेतू होता. त्यावेळेस मला वाईट बी वाटायचं. पण आता राजकारणामध्ये आपण काम करताना आता जे आहे आपण व्यवस्थित फायनान्शियल सगळ्या गोष्टी आणि मोठ्या पदावर असल्यामुळं आता जिल्हा परिषद लढण्याची जर पक्षांनी जर हे दिली तर संधी दिली तर आपण जिल्हा परिषद लढणार आहे.
धन्यवाद भाऊ, आपण नवराष्ट्राशी जुळलात, आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर मित्रो, आपल्यासोबत होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश चिटणीस Krishna Rathod, ज्यांच्यासोबत आपण चर्चा केली. यापुढे देखील विविध क्षेत्रातील मान्यवरांशी आपण भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा नवराष्ट्र नववार्ता. मी संदीप डोंगरे, वाशिम.